करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सिंधुदुर्गातील आरोग्याबाबतच्या कमतरता भरून काढण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दर्जेदार शिक्षण देण्यासाठी मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाईन, सर्व रुग्णालयांची पाहणी करीन आणि सर्व त्रुटी दूर करेन, असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं आहे. पाहूयात.
सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे, त्यामुळं त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं, त्यांना जास्त पगार देणं, ज्यांनी NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतो आहे. आता यामध्ये आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंत जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल ते ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.